हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आता वाजले सकाळच्या साडेसहा आणि बघू शकताय बाहेर अजून अंधारसुद्धा आहे, थोडासा उजेड होत चाललेला आहे. तर चला आंघोळ वगैरे आवरून घेतली आणि आज मी तुम्हाला माझं Morning routine शेअर करणार आहे की आहे की जे मी कसं पद्धतीने घरातलं काम आवरून यूट्यूबला वगैरे कसं सर्व टाईम कसा मॅनेज करते हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. कारण एका ताईची कमेंट होती की ताई तू हे सगळं एकटीच कसं मॅनेज करते, किती छान असं. मग म्हटलं हेच मी तुमच्याबरोबर शेअर करावं. तर चला व्हिडिओला करते सुरुवात. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला सुद्धा छान वाटलं तुमच्या कमेंट वाचून. आणि तुम्हाला अजून कस कसले ब्लॉग बघायला आवडतील किंवा काय हे सुद्धा नक्की सांगत जा क कमेंट करून. तर चला इथं व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. तर आता काय केलं, अगोदर आंघोळ वगैरे सहाला उठते बरोबर मी, आंघोळ ही होईपर्यंत साडेसहा होतेत आणि आंघोळ केल्याशिवाय तर काय मी किचनमध्ये येत नाही. किचनमध्ये येते, पाणी गरम करावंच लागतं किचनमध्ये, पण आंघोळ झाल्याशिवाय मी स्वयंपाकाला लागत नाही. मग किती पण उशीर होऊ द्या, कधी पण, आणि तब्येत किती खराब असली काय पण तरीसुद्धा मी आंघोळ केल्या केल्यानंतरच मग स्वयंपाक करायला सुरुवात करते. कारण आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो, त्यासाठी आंघोळ करूनच स्वयंपाकाला लागलेलं बरं वाटतं मला. आणि घरातसुद्धा छान असं वातावरण राहतं आणि आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटतं, स्वयंपाकसुद्धा छान असा करू वाटतो, त्यासाठी आंघोळ केल्यानंतर स्वयंपाक करते. तर चला आता साडेसहा वाजून गेलेत, पटपट असं आवरते कारण टिफिन वगैरे रेडी करायचं आहे, परत अन्वीला वगैरे आवरायचे आणि दिवस कसा जातो हे सुद्धा समजत नाही. बघता बघता नऊ वाजतेत, कारण स्वयंपाक होईपर्यंत साडेसात किंवा पावणे आठ होतेत. कधी कधी जास्त स्वयंपाक वगैरे असला की जास्त वेळ लागतो. आणि नंतर मग अन्वी वगैरे उठेपर्यंत मी काय करते, कपडे वगैरे धुवून टाकते, कारण परत काय मला टायमिंग एवढाच टाईम भेटतो. नंतर मग मला काय होतं, दीडच्या आत एडिटिंग वगैरे आवरून घ्यावी लागते आणि अपलोडिंगला सुद्धा व्हिडिओ लावावा लागतो. त्यासाठी मग मी काय करते, जे की स्वयंपाक झाले की लगेच आंघोळ झाली की लगेच कपडे भिजत घालते आणि लगेच स्वयंपाक करून घेते. स्वयंपाक होईपर्यंत चांगली कपडे भिजतात आणि स्वयंपाक झाले की लगेच कपडे धुवून टाकते, त्यामुळे कपड्याचं तर एक टेन्शन जातं. आणि मग नंतर अन्वीचं आवरून अन्वी स्कूलला गेली की मग मी नंतर मग माझं काय घरातलं घर झाडणं, फरशी पुसणं, फरशी पुसल्यानंतर देवपूजा किंवा किचनवरचं आवरणं हे सगळं चालतं. आणि नंतर मग सगळ्या शेवटी सगळं झाल्यानंतर मग एकदा बाथरूम धुवून घेते. तर असं असतं माझं रूटीन आणि जेणेकरून मला सुद्धा टाईम भेटतो. होती एवढी तेवढी धावपळ, पण काय करणार, काहीतरी करायचं म्हटलं तर आपली एवढं धावपळ केल्याशिवाय काय दुसरा पर्याय नाही आणि आपलं काम तर दुसरं कोण करू शकत नाही. तर त्यासाठी अशा पद्धतीने मी रूटीन ठेवलेलं आहे, जेणेकरून मला सुद्धा यूट्यूबमध्ये वेळ देता येईल आणि मला सुद्धा काहीतरी करायचं आहे. त्यासाठी थोडी होती धावपळ, कारण एडिटिंगला नाही म्हटलं तर दोन अडीच तास लागतात आणि एक एक वेळेस एवढा त्रास होतो ना अपलोडिंगला व्हिडिओ लावल्या, कधी कधी नेट चालत नाही, कधी नेट स्लो चालतं, कधी व्हिडिओ अपलोड होत नाही, असं खूप प्रॉब्लेम येतात. म्हणजे खूप म्हणजे खूप जे यूट्यूबमध्ये आहेत ना त्यांना माहीत असेल. आणि कधी कधी तर <laughs> मोबाईल आपण एडिटिंग करताना मध्येच हॅक होत जातो आणि स्विच ऑफ होऊन जातो, तर असं होतं, खूप अवघड आहे. बघायला गेलं ना असं खूप सोपं वाटतं, असं की चला हे व्हिडिओ असे शूट करतात आणि डायरेक्ट अपलोड करतात, पण असं नाही, खूप त्याला प्रोसेस आहे आणि तेव्हा मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतो. त्यासाठी प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करत जावा. तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला किंवा नाही चांगला वाटला वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझ्या चुका मला समजतील किंवा माझ्यातले चांगले गुणसुद्धा मला समजतील. त्यासाठी कमेंट नक्की करत जावा ताईंनो. तर चला बोलत बोलत एवढं बोलले मी. तर आता पटकशीने असं चपात्या लाटून घेते. कणिक काही एवढी भिजली नव्हती, पण म्हटलं आता थांबलं ना उशीर होईल. आणि नंतर मग अन्वीला उशिरा उठवलं की तिलासुद्धा स्कूलमध्ये जायला उशीर होतो, त्यासाठी म्हटलं जाऊ दे आता थोडीशी भिजले तर चला पटपट अशा चपात्या लाटून घेते. आणि एकदा चपात्या झाल्या ना स्वयंपाकाला काही बाकीचं भाजी वगैरे टाकाय काही जास्त वेळ लागत नाही, कारण चपात्याला नाही म्हटलं तर पंधरा वीस मिनटं जातेत आणि भाजीला एकदा शिजाय टाकली की मग आपण दुसरं काम करू शकतो, पण चपातीला चपाती एकदा झालं म्हणजे निवांत. तर चला आताच पटपट अशा चपात्या आवरून घेते. साईडला मी आज छोलेची भाजी बनवणार आहे, म्हणजे आपला हरभरा असतो तो गावाकडचा साधा हरभरा, ते रात्री भिजत घातलेलं, तर त्याची आज मी भाजी थोडीशी रबथबी बनवणार आहे. आणि भात म्हणजे एकाच कुकरमध्ये दोन डबे लावून टाकले, म्हणजे दोन्ही पण सोबत होऊन जाईल, तर त्यासाठी तसं केलं आहे. तर चला आता पटपट अशा चपात्या लाटून घेते, तोपर्यंत जे हरभरे शिजायला टाकले ते सुद्धा शिजेल आणि भातसुद्धा शिजेल. तर झालेत आता चपात्या बनवून आणि कुकरसुद्धा थंड झाला आहे. तर आता मी छोलेची भाजी बनवून घेते. त्यासाठी कांदा आणि टोमॅटो चिरून घेतले, अगदी साधं असं बनवते. आणि मी हंड्यामध्ये पाणीसुद्धा भरून ठेवले, तुम्हाला बेसिंगमध्ये दिसतच असेल, ते सुद्धा गरम करायला ठेवायचे, कारण आता टाईम होत आलाय. आता वाजलेत पावणे आठ, आठ वाजता अन्वीला उठवते मी. तर आता हे भाजी शिजायला टाकली, पाणी पण गरम करायला ठेवणार आणि हे दोन्ही होईपर्यंत माझे कपडे धुवून होते. आणि ही पाणी गरम करायचं म्हटलं ना, एकदा मला करायचं, नंतर एकदा अन्वीला, नंतर तिच्या एकदा ते अन्वीच्या पप्पाला. आणि सारखं सारखं कधी कधी स्वयंपाक करताना असं मध्ये मध्ये हे पाणी क गरम करायचं म्हटलं ना खूप वैताग येतो. त्यासाठी म्हटलं बघूया आता हीटर आणावं, पण कधी कसं क वाटतं हीटरचं भीती वाटते, कारण ह्याच्या आधी मी कधी वापरला नाही. तरीसुद्धा मी म्हणते, कारण कसं होतं आहे कधी कधी उठायला उशीर झाला किंवा काय घाई असेल तर असं आपण एका साईडला एका शेगडीवर चपाती करत असेल आणि एका शेगडीवर भा भाजी शिजायला टाकली तर पाणी तापायला कुठे ठेवायचा हा प्रश्न पडतोय. त्यासाठी म्हटलं एक हीटरच घ्यावा, कारण बाथरूमपाशी आहे स्विच, त्याला तिथं करता येईल गरम. तर तेच चाललं आहे आता माझं, कारण खूप हे होते आणि सारखं किचनमधून बाथरूममध्ये पाणी न्यायचं आणायचं हेच त्यासाठी. आणि घरातलं सुद्धा बरंचसं अजून म्हणजे जे आपलं रिनोव्हेशन झाल्यानंतर बरंचसं अजून काम राहिले, म्हणजे सोफा वगैरे घेणं, क गादीवरचं कुशन बसवणं, परत गादीसुद्धा आणणं, बेडवरचं कुशन आणि गादी. तर असंच हळूहळू सर्व काम करून घेणार आहे. आणि नंतर अजून सेफ्टी डोअरसुद्धा बसवायचा आहे. तर बघूया आता हे सगळं हळूहळू केलं ना, एकदा सगळं क म्हणजे क्लि क्लिअर सर्व काम झालं ना, मग मी नक्की तुम्हाला होम टूर देईल. कारण माझ्या मला ज जेवढी तुम्हाला उत्सुकता लागली होम टूर बघायची, तेवढी मलासुद्धा ते होम टूरचा व्हिडिओ बनवायचा उत्सुकला उत्सुकता लागलेली आहे. बघूया आता कधी काय होते, कारण लगेच लगेच काही शक्य नाही, कारण प्रत्येक कामाला उशीर टाईम लागतो त्यासाठी. तर चला आता अन्वीसुद्धा स्कूलला गेली आणि तुम्ही बघू शकताय आता घड्याळ घड्याळात साडेनऊ वाजलेत. अन्वीचं आवरलं, तिला स्कूलमध्ये पाठवली. नंतर मी नाश्ता वगैरे केला आणि आता माझ्या कामाला मी चालू सुरुवात केली. म्हणजे आता जे काय बाकीचं काम राहिलेलं आहे ना ते आता मी करून घेते, जे की पॅसेजमध्ये झाडणं, घर झाडणं, फरशी पुसणं, पूजा करणं, हे सर्व आताच करून घेते. नऊ साडेनऊ सा सॉरी साडेनऊ ते सव्वा दहापर्यंत माझं हे पूजापर्यंत पूजा होईपर्यंत काम होतं. कारण आता मी रोज सेवासुद्धा करायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे थोडासा पंधरा वीस मिनटं जास्त लागते मला पूजेला, नाहीतर रोज पंधरा मिनटात पूजा होऊन जाते, पण आता जास्त वेळ लागतोय, अर्धा पाऊण तास लागतोय, कारण रोज तीन अध्याय वाचायला सुरुवात केली. तर चला आता घर वगैरे सर्व झाडून घेतलं, फरशीसुद्धा पुसली. व्हिडिओ काय कंटिन्यू नाही केला, कारण काय होतं खूप मोठा व्हिडिओ होतोय आणि जेव्हा आपण एडिटिंगला करायला घेतलं की स्टोरेज फुल होते आणि एडिटिंग तर बाजूलाच राहिली, मोबाईलच हँग होऊन जातोय. त्यासाठी मग मी जेवढं पाहिजे तेवढं म्हणजे व्हिडिओ पुरतं कसं मी दहा मन मिनटाचा किंवा बारा मिनटाचा असा व्हिडिओ टाकत असते, तेवढ्या मापात मी व्हिडिओ शूट करते. तर प्लीज समजून घ्या, नाहीतर तुम्ही म्हणसाल हेच केलं नाही तेच केलं नाही, पण मी सगळं करत असते. आणि नंतरच मग पूजा करून घे घेतली. आता बघू शकताय पूजा वगैरे झाली, छान अशी छोटीशी रांगोळी काढली. आणि काल मी एक ते तीन अध्याय वाचले, तर आज चार ते सहा असे अध्याय तीन तीन रोज वाचायचेत असं मी मग आता हे वाचून घेते आणि नंतर मग बाकीचं सर्व काम, म्हणजे मला आता काय काम राहिले, फक्त किचनवरचं आवरायचं आणि बाथरूम धुवायचं तेच राहिलेलं आहे. बाकी सर्व घरातलं काम झालं आहे. आणि आज अन्वीचं सॅटर्डे आहे, तर तिच्या स्कूलमध्ये मीटिंग आहे, त्यासाठी सुद्धा मला अकरा वाजता जायचं आहे, त्यासाठी पटपट असा आवरते. तर तुम्ही बघू शकताय सव्वा दहा वाजून पाच मिनटं झाले. तर आता मला ह्या अर्धा पाऊण तासात सर्व काम आवरून घ्यायचं. भांड्याला नाही म्हटलं तर अर्ध अर्धा तास जातोच, कारण भांडी जेवढे घासायला वेळ लागत नाही तेवढा किचनवरचं क्लीन पुसून वगैरे घ्यायला टाईम लागतो. तर चला आता पटपट अशी भांडी घासून घेते आणि भांडी झाल्यानंतर किचन वटा क्लीन करून घेते. भांडी एक काम झालं म्हणजे निवांत. आणि नंतर मग माझं आवरून मी अन्वीला घेऊन येते आणि घेऊन आल्यानंतर हा व्हिडिओ मी एडिटिंग करणार आहे आणि नंतर मग अपलोड करणार, जे की तुम्हाला दिसेल. तर चला असं पटपट आवरते. आणि काय होते माहिती आहे का, वायफाय कने कनेक्शन नाही अजून माझ्याकडे. जे काही मोबाईलमध्ये वायफाय सॉरी नेट असेल त्यांनीच मी व्हिडिओ अप अपलोड करते, त्यामुळे खूप उशीर लागतो. नाही म्हटलं तर दहा मिनटाच्या व्हिडिओला अर्धा तास तरी जातो आहे अपलोड अपलोडिंगला. परत नंतर तिथून थंबनेल बनवायचं, परत हे सगळं करायला नाही म्हटलं तर अडीच तास तर लागते. त्यासाठी मग मला सकाळ सकाळ हे सर्व घरातलं पूर्ण काम आवरून घ्यावं लागतं. घरातलं तर हे काम झाल्याशिवाय तर काही व्हिडिओ अपलोड करता येत नाही किंवा एडिटिंग करता येत नाही, कारण घरात काम असलं की काही सुचत नाही. एकदा काम झालं की निवांत असं अपलोड करत बसायचं. आणि विला घे, आज सॅटर्डे असल्यामुळे ती लवकर सुट्टे नाही तर मग ती तिला घ्यायला जाईपर्यंत तिची एकला स्कूल सुटते तोपर्यंत माझं घरातलं सर्व काम होऊन एडिटिंगसुद्धा होतं. आणि मग तिला घ्यायला जाताना मी अपलोडला व्हिडिओ लावते आणि मग तिला घेऊन येते. जो तोपर्यंत मी तिला घेऊन येईपर्यंत व्हिडिओसुद्धा अपलोड होतो आणि नंतर मग थंबनेल वगैरे सर्व व्यवस्थित असं लावून मग मी तुम्हाला पब्लिक पब्लिक करते. तर असं असतं करते मी व्हिडिओ अपलोड. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई तू व्हिडिओ अपलोड कसे करते आणि कोणत्या ॲपमध्ये करते, तर मी व्हिडिओ एडिटिंग इन शॉर्टमध्ये करते. तर चला आता सर्व घ किचन वगैरे क्लीन करून घेतले. आता फक्त जे सकाळी कपडे सुकायला धुतले ते सुकायला टाकायचे राहिलेत, कारण हाच टायमिंग असतो मला कपडे सुकायला टाकायचा. जेव्हा किचनमधलं झाल्यानंतरच मग मी कपडे सुकायला टाकते. तर चला आता कपडेसुद्धा सुकवायला टाकते आणि झालेलं आहे माझं घरातलं काम. तर आता वाजलेत अकरा वाजाय पाच मिनटं कमी आहेत. तर चला आता माझंसुद्धा आवरून मी अन्वीला घ्यायला जाते. तर सॉरी मीटिंग असल्यामुळे थोड्या वेळ मीटिंगला थांबणार, मग तिथून अन्वी माझ्यासोबतच घरी येईल. तर चला I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका छान अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.